प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Yeola तालुक्यातील रास्ते सुरेगाव ग्रामपंचायतमध्ये विविध कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत येथील ग्रामस्थांनी आज आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. ग्रामपंचायतीनं लाखोंचा अपहार केल्याप्रकरणी याबाबत वरिष्ठ कार्यालयामध्ये लेखी तक्रार देखील दिली आहे. मात्र दोन महिन्यांपासून केवळ उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहे. गट विकास अधिकारी यांनी सात तारखेला प्रत्यक्ष हजर राहून चौकशी करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र ही तारीख टळल्यानं अखेर उपोषणाचा मार्ग अवलंबलाय, असं उपोषणकर्ते विक्रम मगर, हारून शाह, उपसरपंच अमोल ढमाले, वाल्मिक मगर आदींनी सांगितले. न्यूज loktantra eighteen साठी अयुब शाह, येवला.
आज रास्ते सुरेगाव ग्रामपंचायत येथे दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस रोजी ग- गावातील युवक मंडळ वारंवार ग्रामपंचायतचे अ, कामाची चौकशी तसेच अ, झालेल्या अपहाराबद्दल अ, ग्रामसेवक अधिकारी यांना विचारणा करण्यात आली. लेखी स्वरूपात पत्र देण्यात आले. माननीय गट विकास अधिकारी यांनाही पत्र देण्यात आलं होतं. परंतु गेल्या दोन महिन्यापासून हे ग्रामपंचायतचे अधिकारी तसेच अ, गट विकास अधिकारी पंचायत समिती या कार्यालयाकडून वारंवार उडवाउडवीची उत्तरं देण्यात येत आहे. कुठल्याही प्रकारची चौकशीचे आदेश नाही, कुठल्याही प्रकारची चौकशी केली जात नाही. परंतु या ग्रामपंचायतमध्ये गेल्या दोन तीन वर्षात लाखोचा अपहार झाला असं ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर वारंवार चौकशीची मागणी केल्यानंतरही कुठल्याही प्रकारची चौकशी करत नाही. यासाठी आज विक्रम मगर, अ, उप माजी उपसरपंच अमोल ढमाले, तसेच हरुण शाह, तसेच त्यांचे अ, ग्रा ग्रामपंचायतचे सहकारी आणि मी माझ्या वतीने त्यांना पाठिंबा म्हणून इथे हजर होऊन उपोषणास सुरुवात करत आहे. आणि या अ, उपोषणासाठी जे बसलेले त्यांना तात्काळ ग्रामपंचायतची सगळी ब- चौकशी करून त्यांना लेखी स्वरूपात अ, किंवा त्यांच्या अ, मा- मागणीप्रमाणे छायांकित प्रती देण्यात याव्या. त्याशिवाय या अ, अपहाराचा उलगडा होणार नाही आणि उल ज- जर अपहार झाला असेल तर सदर व अ, ग्रामपंचायत अ, ग्रामसेवक अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि ग्रामपंचायतचा झालेला अपहार वेळ वेळीच भरणा करण्यात यावा अशी या लोकांची मागणी आहे. तर तरी शासनाने याकडे लक्ष देऊन, या उपोषणाकडे लक्ष देऊन याची चौकशी करून यांना माहिती द्यावी.